उठा उठा लवकर उठा उठा. तुझ्या शिवाय उतरायची काय दारू? उठा बरं.
आबा,
चल गं, त्याला हाणू दे, काय हाणत होती? सर हो तिकडं.
आबा,
हा? कशामुळे दारू पिऊन येऊन आम्हाला मारणार तू?
आय गं बस.
हे मला कशी बोलता तुम्ही? याला का दाखवत नाही?
काय बोलले या?
हा?
काय बोलले?
काय बोलले?
हा?
काय बोलले? काय बोलले म्हणजे? काय बोलले म्हणजे? मला बोलते काय तू मला? हा?
आबा गं बस.
मला बोलते.
अरे मी होते म्हणतोय तुझ्यापाशी राहिले, कुत्री सुद्धा राहिली नसती तुझ्यापाशी. माझ्यामुळे तर संसार झाला तुझा.
नंतर काय झालं?
माहिती काय झालं असतं?
काय झालं असतं?
हा? कुत्री सुद्धा राहिली नसती तुझ्यापाशी.
हा?
हा?
ए, हे. मला ना, मला जर बोलले तर तुला रे
आबा गं बसा.
मला बोलते मला.
उगा लेकराच्या तोंडाकडे बघून राहतोय, नाहीतर राहिलं सुद्धा नसते तुझ्यापाशी.
आपल्याला अजून ओळखलंच नाही तो.
आबा गं बसा की आबा.
काय ओळखायचंय तुला?
मला आवाज करून बोल नको.
आबा गं बसा.
तिला सांग, मी लय मारेन,
झोपा.
लय मारेल तुला.
आबा गं बसा.
जीवाचा मारेल.
जीवाच मारणारा बघ तिकडं.
हा. मला मला बोल तुला फुटे नाही.
अरे मी होते म्हणताना नांदले तुझ्यापाशी, नाही कुत्री सुद्धा नांदली नसती तुझ्यापाशी.
आ,
लेकरा बाळाचं बघा ना काय व्हायला. उठला की दारू पिऊन येतोय, उठला की दारू पिऊन येतोय.
नांदले म्हणजे, नांदले म्हणजे काय?
नसते नांदली.
तुला मला
काम करतो का दादा करतोस तू? उठला की पिऊन येतोस.
मला दाखवलं का तुला? हिला कसं कोण काय मला दाखवता मोकळे करताय बोलायला मला.
काय बोलले या? दारू प्यायला कशाला बोलाल?
आबा गं बसा. झोपा आपलं.
मला ए, सांग की तुझ्या आईला. काय गं? हसतो काय मला? मला हसतो. मला अरे ओ. मला जर कोणी काय म्हणलं तर लय
आई गप बस.
मला
नको.
मला अहो. मी ऍक्च्युली सुट्टी देत नसतो. ऍक्च्युली आवाज आवाज आहे, आवाज आहे. ऍक्च्युली ऍक्च्युली माझ्या जर नादी लागले, ऍक्च्युली ऍक्च्युली मी जीवातच मारेन. ऍक्च्युली ऍक्च्युली मी ऍक्च्युली जीवातच मारून टाकेल.
भांडण करू नका.
ऍक्च्युली माझा नाद जर कोणी केला तर.
भांडण करू नका आता, गप बसा. चल की जाऊ का शाळेत? भांडण करू नका. आओ.
मी
गप बसा आता.
ऍक्च्युली ताई, I may sorry ताई तुझा ऍक्च्युली, पण माझा जर नाद केला.
गप बसा की आता.
मला सांगू नको. तेरे मदर को सांग, सांग तेरे आई को, मैं छोड़ूंगा नहीं, मैं छोड़ूंगा नहीं. एक एक को मैं ले मारूंगा.
गप बसा.
मेरे को अगर जर किसी ने त्रास दिया, मेरे को त्रास दिया तो ऍक्च्युली जीवतच मारूंगा. ऍक्च्युली मैं धड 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 गोळ्या घालूंगा, गोळ्या घालूंगा मैं. ऍक्च्युली ऍक्च्युली आणि ऍक्च्युली मैं thank you, thank you. काय बघ, काय बघ, काय बघते, काय बघ, काय बघते माझ्याकडे? मेरी हेमा मालिनी, मैं तेरा धर्मेंद्र, धर्मेंद्र, मैं तेरा धर्मेंद्र. ऍक्च्युली गोळ्याच घालेन तुला, मैं गोळ्या घालूंगा मैं तेरे को. मैं धर्मेंद्र हूँ, मैं धर्मेंद्र.
धर्मेंद्र.
मैं धर्मेंद्र, मैं नहीं छोड़ूंगा मैं किसी को, मैं किसी को भी नहीं छोड़ूंगा.
तुम मेरे से बात नहीं करोगे, बात नहीं करोगे यार. चूल्हे में क्या क्या है? किधर डोळे काढूंगा मैं तुम्हारे, मैं डोळे काढूंगा, मैं डोळे काढूंगा, एखादे के डोळे काढूंगा मैं.
चला, येते का डोळे काढणार?
क्या बोल रहे हैं मेरे को? मैं डोळे निकालूंगा, मैं तुम्हारे काढूंगा.
त्या मला तर घरी जाऊ वाटत नाही. आबा दारू पेत्यात, आईला हाणत्यात. आपलं थोडं सुद्धा आपला विचार करत नाहीत आबा. मला तर घरी जाऊ वाटत नाही. इथं बस. आबा दारू पेत्यात, आईला हाणत्यात, मला घरी जाऊ वाटत नाही.
मला पण आबा आपल्याला ओळशी माया लावत नाही तर.
सारखं दारूच पेतात, ऐकून दारूला पैसे नेतात का, आपल्या रुपये सुद्धा देत नाहीत.
होय आबा.
मला तर घरी जाऊ वाटत नाही.
मला पण.
सारखं दारू पेतात का, आपल्याला मायाने जवळ घेत नाहीत.
लावत नाही.
बघ की, त्यांना कळतच नाही आपली लेकरं मोठी झाल्यात. सारखं पेतातच दारू.
कधी कळायचं मग आबाला?
सारखं दारूच पेतात. मग तिकडून तिकडून आलं की दारूच पेलेलं हायचं, सारखंच आईला हाणत्यात.
सारखंच.
चल, जायचं घरी. चल चल चल.
नाही, बाबू.
नाही तात्या, तुला एक बसा.
मला जगायचं नाही.
होय, तू का जगायचं नाही?
मला जगायचं मला इज्जत आहे का नाही?
काय कारण त्याला? कारण आहे की इज्जत तात्या तुला लय. थांब, थप्पडचे तात्या, तुला इज्जत भरपूर आहे.
मग?
पण माझं एक म्हणणं आहे, तुला इज्जत म्हणतो तो का नाही तुला काय वाटतंय? कशा पाय तात्या, थांब, तुला इज्जत कशा पाय?
हे बघ, तू दोस्त आहे.
आहे की, आहे की दोस्त आहे की तात्या मी. मग मग मी काय म्हणतो?
मग मला इज्जत आहे का नाही?
माझं एकच म्हणणं तात्या, ऐक ऐक की तात्या, तू पेलाय जास्त. माझं काय म्हणणं आहे, आपण हे 10 मिनिटं बसू, आपण हे विचार करू. तुझं मला बी सांग, मी पण तुला सांगतो, मी पण जास्त पेलेलो आहे आणि तू पण जास्त पेलेला आहे, तात्या.
मला बाकीचं सांग.
तात्या, तू माझा ऐक.
मला इज्जत आहे का नाही सांग. मग मला घरातली तशी का बोल?
आहे तात्या, तुला हा, बघू ते येतो येतो तात्या, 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 इथं आपण 10 मिनिटं आपण बसू.
मी जगत
नाही तसं तात्या, तसं नाही म्हणा.
मी एखाद्याला जीवच मारेन.
तसं नको तात्या, थांब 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 थांब.
मी जीवनच मारेन.
नाही, मारायचं नाही कोणा तात्या.
मग मी लय बेकार आहे.
नको तात्या, मला तुला
ऍक्च्युली माझा नादच नादच नाही.
नाही, थांब, मला बी देत झाले तात्या. तू ऐक, इथं आपण 10 मिनिटं बसू आणि इथं आपण चर्चा करू. ये इथं.
मला तसं नाही बोललं.
तू इथं तुझं काय काम आहे? तुझं इथं काय काम आहे? तिथं बसू आपण, बोलू 10 मिनिटं. थांब तात्या.
पडल, थांब थांब. मी पडल.
इथं तू थांब, पडणार तात्या. तात्या.
मी पडल, नीट जा.
धरतो तात्या. तात्या, तू किती केलं तर तू माझा आहे तात्या.
नीट जा. हा, मला थांब, थांब.
माझा आहे तात्या तू. तू माझा आहे, इथं इथं बस.
थांब.
इथं साहेबला बस तात्या तू.
थांब. थांब थांब, मी बस.
नाही, तुला बसाय तात्या, तू इथं बस.
हा, मी बस.
इथं बस तात्या तू. इथं बस तात्या तू.
हा, बस.
माझं तू ऐक आणि झोप गडी पडतर आली असेल तात्या, नळ लागल तुला तात्या. झोप.
मला मी एखाद्याला जीव.
बरं, असू तात्या. तात्या, झोप.
पटापटा. बुटे हो का बा, दारू पिऊन पडलेच वाटतं. चल बरं. आबा, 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 ओ उठी, चल आईला घेऊन ये.
चल.
आये आये.
का ग?
आबा दारू पिऊन पडले तिथं.
कुठं?
तू तिथं, चल लवकर.
चक.
कोण बी हलू नाही, काहीच होणार नाही.
अगं सोंगा बाई ती.
चल लवकर.
काय बाबांनी वैताग आणलाय का बाई. चल बरं, चल लवकर. वैताग आणलाय ग. ऊन म्हणी नाही का ताण म्हणी नाही बाबा, ही कुठं बी पिऊन पडतय गुगात घ्यात. ए ए ए, उठा की. ए, जाग, कळशी आण तिथली, पळ ग. आण आण लवकर. ए, उठा की. ए ए, उठा की. ए, काय दारू पियलंय ग मरणाचं. आण खाय नाही का पाणी प्याय नाही. उठा की. ए, तो आण लवकर, आण लवकर, पळ लवकर.
चल लवकर.
पळ लवकर.
उठा, उठा लवकर, उठा, उठा. त्याच्याशिवाय उतरायची काय दारू? उठा बरं, उठा. कशाला पियावा, इतका जीवाची हाल आपदा करावा पैसा देऊन. नीट बसा, पडताल माग.
काय?
पडताल माग, नीट बसा. हक. उठा. चला घरी, उठा, उठा बरं, उठा. धरा का पुरी तिकून.
धरी.
तिकडं लागल भिताड.
उठा.
उठा, उठा नीट उठा की.
हा.
चल. पडल्याशिवाय राहत नाही कडे आता. उठा बरं.
उठा आबा.
उठा म्हणते तर. उठला तर उठ. घरी चला की, उठा.
आबा उठा.
कुठं आहे?
आता कुठं पडला पिऊन, तुम्हाला कळत नाही काय? हा, उठा, नीट उठा, पडताल.
मला लय टेन्शन दिलंय तू.
लय टेन्शन दिलंय आम्ही. चला घरी, चला.
काय माझं?
हा, काय घेतलाय पोरीनं. चला चला बरं.
मला लय टेन्शन देऊ नका.
हा, टेन्शन नाही, आम्ही टेन्शन दिलं तुम्हाला कसं टेन्शन देऊन जमल शहाण्या सुरत्या माणसाला. चला, नीट चला.
अरे दारू पिते, हागते, मुतते, चढीते, काय झालं? माझी कळा चालली आहे.
जीवाची हालाब आहे पैसे देऊन. नीट चलाव, चला. पायरी आहे वर, या का पडताल. बसा खाली. हा.
सोड की.
कशाला पडायला? बसा खाली, खाली बसा, खाली बसाव की. हक पडलं. नीट बसा की. पाणी दे.
धरा.
पाणी प्या ती, पाणी प्या. तक सांडलं पाणी बी खाली. अयो.
उतरली का नाही? हा, उतरली का नाही? तुम्हाला कशाचं टेन्शन आहे होय इतकं? हा, तुम्हाला काय कामाला जा म्हणतोय का धंद्याला जा म्हणतोय? हा? हा, तुम्हाला बसून खायचं सुद्धा जीवावर यायला लागलं या. आज ना उद्या पोरी लग्नाला येतल, ह्यांची काळजी आहे का तुम्हाला? हा, उठलं की दारू प्याता, उठलं की दारू प्याता, तुम्हाला बसून खायचं सुद्धा जीवावर यायला लागलं या. आओ, कशामुळे दारू प्याता बरं तुम्हाला? हा, कशामुळे दारू प्याता सांगा की, कशाचं टेन्शन आहे तुम्हाला इतकं? हा, हे लेकराकडे बघताव का तुम्ही? हा, राहावा का जावा आम्ही निघून? रोजच असं तमाशा असल्यावर घरात. हा, होतात का नाही लेकरा वाऱ्या वाऱ्या ती दारू पेल्यावर? ही तरी डोक्यात बसताय का नाही? कवर सांगा आणि कवर शिकवा. असल्याची चाल जात असती वय. किती सांगितलं तरी आणि किती काय केलं तरी. करा बडबड, आम्ही झोपलं.
होय ग?
काय म्हणता?
मी लय चुकीचं वागतोय ना ग तुमच्या संग?
नाही व, कुठलं काय चुकीचं वागता होता?
तसं नाही ग.
मग?
मी रोज दारू पिऊन धिंगाणा करतोय, तुला हाणतोय, मारतोय. घरात 10 रुपयाची सुद्धा माझी मदत नाही म्हणल्यानंतर कसला संसार म्हणायचा बाबा हे? माझी सोन्यासारखी लेकरं आहे ती, त्यांच्या सुद्धा माझं उली तिली सुद्धा लक्ष नाही म्हणल्या. जग दुनिया कसला संसार करती नका, मी कुशाल दारू पिऊन धिंगाणा करतोय, इथं तिथं पडतोय, उन्हातान्हाचं दारू पितोय, हिंडतोय गाना गाना, घरातल्या बी 10-5 रुपयाचा नास धूस. काय ग नेमकं कसं होत असेल, का होत असेल ग माझ्यासोबत असं?
तुम्हाला एकदा सोडून चारदा जर देवराशाकडे नेलं या आणि या लेकरा बाळाच्या तोंडातनं पैसे काढून तुम्हाला 20,000 घालल्यात की हो. हा, तरी तुम्हाला कुठलाच फरक पडला नाही. आम्ही कशात कमी पडतोय बरं?
हे देवा, लय टेन्शन यायला लागलंय बघ मला.
आता आमच्याच्याने होतंय तेवढं तर केलं या.
असली सोन्यासारखी लेकरं का घरात, कोणी काय केलंय का काय नाही कुणास ठाऊक. पण तुला सांगतो, जेवढं पण झालं आज पावतं मला माफ कर. आजपासून दारू बंद, बंद म्हणजे पाकच बंद. हे बाळा ऐकतं, असली सोन्यासारखी लेकरं का लोकाला नवस करून लेकरं नाही ती, आणि मला लेकरं देव देऊन सुद्धा मी दारू जरी येडा झालोय. सोन्यासारखी लेकरं, बायको, परपंच करायचा सोडलाय आणि उठतोय आणि दारू पितोय, उठतोय आणि दारू पितोय. आज मला खरी किंमत कळाली लेकरा बाळांची, बायकोची, सुखी संसाराची.
चहा प्या, भांडी आण उठ.
चल बाळा तिथं. बरं, मी येऊ का पंक्चर काढून सायकल?
चहा पिऊन जा की.
मला नको चहा.
चहा पिऊन जा म्हणा.
नको नको.
दोन घोट प्या की.
नको, बघू द्या कामा धंद्याचं. मला लय झालं आता दारू पिणं, गाना गाना हिंडणं. जत्रा खेत्रा जवळ आली या, आता कामाचा तर तपास ना.
अहो, चहा पिऊन जा.
बाळाला नको बाबा मला. जोपर्यंत काम करत नाही मी तोपर्यंत मला अन्नाचा कण सुद्धा गोड लागणार नाही. ओ भाऊ, भाऊ.
का बाबा?
एक क्वार्टर द्या. ए भया, गलास आणि तांबे आण रे. शेवटची दारू प्यायची, ह्याच्या पुढं दारूचा थेंब सुद्धा प्यायचा नाही.
ए देवा, आयो.
आला का पाहुणं? ओ पाहुणं, काय झालं राव?
हो. हो, काय तुम्हाला सांगू?
काय झालं?
वाईट बरबादी झाली ना.
काय झालं?
काय नाही, लेकरं नाही, बायको नाही, कोण नाही माझ्यापाशी.
का?
काय तुम्हाला सांगू, दारू पिऊन झालं वाज वाटोळं, दारू पिऊन वाज वाटोळं झालं माझं. काय तुम्हाला सांगू?
काय काय?
अयो, दारू पिऊन वाज वाटोळं पाहुणं झालं अहो.
बघू, तोंड दाखवा.
तोंड दाखवा सुद्धा लायकीचं नाही मी आता. काय सांगू आणि काय नाही. हे देवा, काय.
तुम्हाला काय कामाला जा म्हणतोय का धंद्याला जा म्हणतोय हा? आज ना उद्या पुरी लग्नाला येताला, ह्याची काळजी आहे का तुम्हाला? हा, उठलं की दारू पिता, उठलं की दारू पिता. आम्ही राहावा का जावा निघून, सांगा बरं.
आयो आयो आय आय आयो. काय करू, काय करू, काय नाही हो.
बायका लेकर कुठे आहेत आता?
अहो, माझ्यापासून गेली निघून, निघून गेले अहो पाहुणं. काय तुम्हाला सांगू? आय आयो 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 आयो.
ओ दादा, भैया.
हो, कोण आहे?
ओ, इकडे आव 2 मिनिटं.
को को?
हे क्वार्टर धरावं, माघारी पैसे द्या.
पैसे माघारी नाहीत राव. एकदा ऐकलेला मग आम्ही माघारी घेत नाही.
धरा की राव, मला लागायच्या.
अहो नाही, देऊ शकत नाही ना मी. एकदा ऐकलेला तुम्हाला माल मी कसा घेऊ शकतो माघारी ती?
होय शपथ, आजपासून दारू बंद म्हणजे बंद. दारून एवढं वाटलं होतंय. होय शपथ, दारूमुळे माणूस फार आयुष्यात उठतोय. अरे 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 देवा, सोन्यासारखी बायको, सोन्यासारखी लेकरं, सोन्यासारखा संसार एवढं सोडून दारूच्या पायात एवढं मनुष्य येडं होतंय. अरे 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 भगवंता, माझं चुकलं रे, माझं चुकलं. आजपासून दारू बंद म्हणलं की बंद.
होय हो, लेकर बायको कुठे गेली? होय काय? ए! वाटत झालं रे लक्का.
आबा.
काय झालंय?
कुठे गेलता हो तुम्ही?
हा?
कुठे गेलता?
सरपण मोडीत होतो, कुठे गेलतो? काय झालंय?
काय नाही.
मग कोण काय म्हणलंय?
काय नाही बाबा.
हा?
काय नाही रे.
काय झालंय सांगा की.
काय नाही.
आणि तो सांगतात का?
काय नाही.
काय झालं आबा?
मग काय अर्धात आला?
काय नाही रे.
तो सांगतात का? काय झालं आबा?
मला माफ कर.
पण काय झालंय?
मला खरंच माफ कर. मी आता पावतर जेवढा तुला त्रास दिला,
तो कसं हाणून घेतात?
चुकलो मी. आयुष्यभर चुकलो. ह्याच्या पुढं कधीच उभ्या आयुष्यात दारू पिणार नाही. तू म्हणशील तसं ऐकणार, माझ्या सोन्यासारख्या लेकराला जीव लावणार, कामाला जाणार, धंद्याला जाणार, पण दारू दारू म्हणून उभ्या आयुष्यात पिणार नाही बघ. तुझ्या पाया पड.
नका माझ्या पाया पडू.